परभणी शहरातील पाथरी रोड येथे सरस्वती विद्यालयात आज मंगळवार दिनांक 20 ऑगस्ट रोजी रक्षाबंधन दिन मोठ्या उत्साहात साजरा केला असून या दरम्यान सरस्वती देवीला आणि महापुरुषांना मान्यवरांनी अभिवादन करून कार्यक्रमाला सुरुवात केली. या राखी पौर्णिमा दिन शालेय विद्यार्थिनी यांनी मुलांना राखी बांधून राखी पौर्णिमा दिन साजरा केला. या दरम्यान मुलींनी आपल्या शालेयमधील भावांना राखी बंधनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राम सोनकांबळे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून तेजस आंधळे, पत्रकार राजीव कर्डिले, श्रीमती गंगोत्री आगलावे, पतंगे, सोळंके, भांगे, गरुड, पठाण, जगन आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अक्षरा कर्डिले आणि पायल राठोड यांनी केले, तर आभार सोळंके यांनी मानले. परभणी नगर न्यूजसाठी राजू कर्डिलेसह देवीदास खरात.
करून आणि त्या ठेव्याचं आचरण करून हे आपल्यामध्ये त्याचं आचरण करून ते आत्मसात केलं पाहिजे आणि त्याच्या माध्यमातूनच आपण आपल्या घटनेमध्ये सुद्धा लिहिले आहे, आहे की नाही? सर्व सर्व भारतीय माझे बांधव आहेत. आपण सगळे प्रतिज्ञा म्हणतो, सर्व भारतीय माझे बांधव आहेत. म्हणजे आपण ऐकून घ्या, आता आपल्याला घटनेमध्ये आपल्या प्रस्तावनेमध्ये सर्व सांगितलेले आहे की आपण कसं बंधुभावाप्रेमानं वागलं पाहिजे आणि जर आपण बंधुभावाप्रेमानं नाही वागलं तर बांगलादेशामध्ये जे घटना घडली ते आपल्या भारतामध्ये घडायला काही वेळ लागणार नाही. म्हणजे.